आपण भेटत आहोत विद्या विकास एज्युकेशन सोसायटीच्या डेप्युटी CEO doctor Anagha Raut यांना. मॅडम, नमस्कार. डिजिटल मुंबई वार्ता चॅनलतर्फे आपलं स्वागत आहे. आज नुकताच आपल्याला माझी शाळा सुंदर शाळा हा मुख्यमंत्री पुरस्कार मिळाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. आज आपल्याला हा पुरस्कार मिळाला, याबद्दल आपल्याला कसं वाटतं?
सर्वप्रथम मला खूप आनंद होतोय आणि अभिमान वाटतोय की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना सर्वांगीण विकास, शाळांचा सर्वांगीण विकासासाठी ही योजना सुरू केलेली आहे किंवा या योजनेअंतर्गत जे आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे, आम्हाला पहिलं क्रमांक मिळालेला आहे आणि ते यश जे प्राप्त झालेलं असतं ते it is a team work. त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना या आमच्या मुख्याध्यापकांचा नाव घेईन ते म्हणजे वैष्णवी राऊत मॅडम, दोन भोईर मॅडम, चव्हाण मॅडम, दोन शाळांना प्राप्त झालेला आहे. एक म्हणजे विकास high school and junior college आणि दुसरं वांगणी प्राथमिक विभाग. या सगळ्यांना खूप अभिनंदन. आणि त्याचबरोबर प्रत्येकाचा जो हातभार लागलेला असतो, म्हणजे तो कुठे ना कुठेतरी प्रत्येक मोलाचा वाटा प्रत्येक जण आपल्याकडे उचलत असतं आपल्या संस्थेमध्ये, ते म्हणजे तुमचे शिक्षक, पालक, विद्यार्थी, तसं शिक्षकेतर कर्मचारी आणि हे सगळी जण आपापलं काम अतिशय उत्तम पद्धतीने करत असतात. आपलं विश्वस्त मंडळ, मॅनेजिंग रिप्रेझेंटेटिव्ह, कॉर्डिनेटर्स हे सगळे आपापल्या परीने काम करत असतात आणि ह्या सगळ्यांचं मिळून हे यश आहे असं मला वाटतं. त्यामुळे या सगळ्यांना खूप अभिनंदन. आणि मला असं वाटतं की हा प्रवास आमचा असाच चालू राहील, कारण की प.म. राऊत सर, कैलासवासी प.म. राऊत सर आणि कैलासवासी विद्या राऊत मॅडम यांच्या अथक परिश्रम आणि त्याचबरोबर त्यांचा जो आशीर्वाद आम्हाला इथे लाभलेला आहे आणि तो आम्हाला सतत जाणवत असतो आणि त्याचं मला असं वाटतं ह्या रूपांमध्ये आम्हाला त्याचं नेहमीच पोचपावती मिळत असते. त्यामुळे हे यश नक्कीच आम्हा सगळ्यांचं आहे असं मला वाटतं.
नाविन्यपूर्ण बदल करत असताना तुम्हाला अडचणींना सामोरे जावे लागते का आणि पालकांची साथ कशी लाभते?
पालकांना नेहमीच आम्ही सोबत घेऊन चाललेलो आहोत, कारण की मला असं वाटतं की they are always our co educators. मुलांच्या सोबत त्यांचाही प्रवास तितकाच आनंदीदायी व्हावा यासाठी आमचे देखील प्रयत्न असतात. तुम्ही म्हणाल तर अडचणी म्हणजे अशा येतात की आता we are preparing ourself for the modern era, म्हणजे adapting to new education policies हा जो आमच्या समोर एक एज्युकेशनिस्ट म्हणून प्रश्न असतो, त्यासाठी आम्हाला पालकांची साथ सतत लाभत असते. पण त्यावेळेला खूप वेळेला असं लक्षात येतं की आपण जे नवीन नाविन्यपूर्ण जे काही करायला जातो त्यावेळेला ते किती पालकांपर्यंत पोहोचतोय हा एक प्रश्न असतो. त्याच्यामुळे मला पालकांना ह्या निमित्ताने नक्कीच सांगावंसं वाटेल की जेव्हा तुम्ही मुलांची शैक्षणिक गुणवत्ता बघता त्यावेळेला तुम्ही मुलांची तीन महत्वाचे एस्पेक्ट्स हे विसरू नका बघायला. म्हणजे सगळ्यात महत्वाचं एक आहे तुमच्या मुलाचा मेंटल मेकअप, दुसरा आहे तुमचा सायकोलॉजिकल मेकअप आणि तिसरा आहे तुमचा Overall development of the child हे जे तुम्ही मेंटली म्हणता की हे सगळं कसं होतं, तर त्या गोष्टी फक्त अभ्यासाच्या रूपात येत नाहीत, पण जेव्हा तो कॉन्फिडन्स हवा असतो, ज्या वेळेला आपण इतर अभ्यासाच्या व्यतिरिक्त काही शिकण्याचा प्रयत्न करत असतो, जसं वेदिक मॅथ्स आहे, अबॅकस आहे, योगा आहे, डान्स आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मागच्या वर्षांपासून या सगळ्या आपल्या अभ्यासक्रमामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत, because as per the new education policy, skill education based policy असणं फार महत्वाचं आहे. तुमची स्किल डेव्हलपमेंट झाली पाहिजे, तुमची होलिस्टिक डेव्हलपमेंट झाली पाहिजे आणि ह्या सगळ्यांकडे that is the overall development of the child. त्याच्यामुळे जर ह्या गोष्टी जेव्हा तुमचं मूल 10वी होऊन बाहेर पडतं, त्यावेळेला आपली कॉम्पिटिशन जी आहे ती आपली CBSE, ICSE बोर्डच्या मुलांसोबत असते. मग त्यावेळेला तुमच्या मुलांना आपण आपली मुलं कुठेही कमी पडू नयेत ह्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सतत करत असतो, प्रयत्न करत असतो की ह्या मुलांना आपण प्राप्त करून द्याव्या. आणि त्याच्यामुळे तुम्हाला चेंज, बदल हा तुम्हाला आज एज्युकेशनमध्ये करावाच लागणार आहे. जसं काही वर्षांपूर्वी हॉस्पिटल्स किंवा तुमचं आरोग्य खात्यामध्ये बदल झाले, ते आपण एक्सेप्ट केले, त्याच पद्धतीने आता ह्या काही वर्षांमध्ये एज्युकेशनमध्ये खूप ड्रास्टिक चेंजेस येत आहेत आणि मला असं वाटतं की ते सर्वांगीण विकासासाठी मुलांच्या खूप गरजेचे आहेत. ते बदल जसे आम्ही एक्सेप्ट करतोय तसे ते बदल विद्यार्थ्यांनी, पालकांनी देखील एक्सेप्ट करणं गरजेचं आहे, because we have to go with the flow.
आपलं आजच्या नवीन पिढीला काय मार्गदर्शन असेल?
आता हे पुढचं जग जे मुलं वावरणार आहेत ते AIचं असणार आहे. त्यामुळे मी त्यांना एक वाक्य जे मला नेहमी खूप भावतं ते मी सांगणार आहे. When the person's first instinct is to smile when they have an eye contact are the world's biggest treasures, they are the earth's biggest treasures, असं मला वाटतं. कारण की हे वाक्य जर तुम्ही नीट खोल विचार केला तर ह्यामध्ये खूप काही येतं आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यात महत्वाचं हे सगळ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगामध्ये तुम्हाला कुठेतरी एक गुड ह्युमन असणं देखील खूप महत्वाचं आहे, ते आपण विसरता कामा नाहीये. जशी आपण आपली शैक्षणिक गुणवत्ता वाढवत असतो त्याप्रमाणे आपण समाजाला काही देणं बनतो, हे प्रत्येक माणसाने विसरता कामा नये. हे मुलांनी ओव्हरऑल त्यांच्या डेव्हलपमेंटमध्ये या गोष्टी आल्या पाहिजेत आणि मला असं वाटतं की आमचे विचार जर ह्या पद्धतीने असतील तर नक्कीच आम्ही तो प्रयत्न आमच्या मुलांमध्ये आणण्याचा नक्कीच प्रयत्न करू की त्यांची ओव्हरऑल डेव्हलपमेंट ही फक्त गुणवत्तेपुरतं न राहता it should be mental, physical and psychological. तर ह्या सगळ्या डेव्हलपमेंट्सकडे आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू की ती मुलं खूप त्या पद्धतीने मोठी होतील, ग्रूम होतील आणि हेच आमचं ध्येय राहील की आनंदीमय शिक्षण. आणि म्हणून मला असं वाटतं आमच्या बिल्डिंग मधल्या प्रत्येक भिंती देखील बोलक्या आहेत, कारण की मूल जेव्हा खालपासून वर वर्गामध्ये जातं त्यावेळेला ते टिपत असतं, त्यामुळे ते प्रत्येक विचार त्यांच्या मनात कुठे ना कुठेतरी बिंबतात आणि हेच खऱ्या पद्धतीने शिक्षण असावं असं मला वाटतं.